रामकृष्ण हरी मंडळी, आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी गुळाच्या कापण्या केल्या जातात. बऱ्याच जणांच्या कापण्या ह्या कडक होतात किंवा चिवट होतात, पण असं होऊ नये यासाठी आज आपण अगदी योग्य प्रमाण घेऊन खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतील अशा मस्त बिस्किटासारख्या कापण्या करणार आहोत. तुम्हाला जर अशा कुरकुरीत कापण्या हव्या असतील ना, त्यासाठी देखील मी भरपूर टिप्स दिल्या आहेत. आणि जर मस्त बिस्किटासारख्या खुसखुशीत कापण्या करायच्या असतील ना, तर ते कशा करायच्या ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगितले, त्यासाठी शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग सुरुवात करूया. आता एकाच वाटीचं मेजरमेंट घेऊन सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात कापण्या करायच्या असतील ना तर मोठं माप घ्या, जर कमी प्रमाणात करायचे असतील तर छोटं माप घ्या. आता मी एक वाटी घेतलेली आहे, एक सपाट वाटी मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि पाऊण वाटी मी पाणी टाकून त्याला उकळण्यासाठी ठेवलं आहे. अगदी उकळण्याची गरज नाही आपल्याला, फक्त गरम होईपर्यंत गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता गूळ गूळ विरघळल्यानंतर छान गाळून घ्यायचं आहे, म्हणजे काही गुळामध्ये कचरा असेल ना तो निघून जाईल. आता पाणी कोमट करण्यासाठी ठेवायचं आहे बाजूला. इकडे पीठ मोजून घेते मी. आता त्याच वाटीने अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. एकूण तीन वाट्या पीठ आलेलं आहे हे. आता बेसन पीठमुळे खूप छान अशा खुसखुशीत ह्या कापण्या होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात, त्यामुळे बेसन पीठ जरूर टाकावं. आता याच्यामध्ये मी बडीशोप घेतलेली, रेग्युलर नाश्त्याची चमची म्हटली तर दोन मोठे चमचे बडीशोप अशी अर्धवट कुटून घेतलेली, सुंठ पावडर घेतली एक चमचा घेतली त्या चमचीने आणि पाव चमचा मीठ घेतले म्हणजे चवीनुसार. आता तेल टेबलस्पून म्हटलं तर तीन टेबलस्पून गरम केलेलं आहे, कडकडीत गरम केलेलं आहे तेल. आणि रेग्युलर नाश्त्याची चमची म्हटली तर सहा चमचा तेल टाकायचं आहे, कडकडीत गरम करायचं आणि तेलामध्ये टाकून छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे चमच्यानेच मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. नंतर हाताने चोळून छान असं एकजीव करून घेतलेले. छान असं एकजीव केल्यामुळे तेल सगळ्या पिठाला लागतं आणि मस्त कापण्या एकसारख्या अशा खुसखुशीत होतात. आता एवढ्या एकूण तीन वाटी पिठासाठी जे आपण एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी घेतले ना, त्या गुळाच्या पाण्यामध्ये परफेक्ट असा हा घट्टसर गोळा भिजला जातो. अगदी गरज वाटली तर एक दोन चमचे पाण्याची गरज पडते. जास्त पातळ भिजायचं नाही याला. जर आपण समप्रमाणात, आता बरेच जण एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेतं आणि ते पाणी उकळतं. आता एवढं पाणी असलं ना त्याच्यात पिठाचं प्रमाण जास्त बसतं आणि गोडवा कमी होतो त्या कापण्यांचा, त्यामुळे त्या नीट लागत नाही. ह्या मापामध्ये अगदी परफेक्ट अशा गोडव्याच्या ह्या कापण्या बनवून तयार होतात. मला फक्त वरून दोन ते तीन चमचे पाण्याची गरज पडली. आता छान असा घट्टसर गोळा मळून दहा मिनिटासाठी मुरू दिला आणि नंतर एकसारखे गोळे करून घेतलेले. एकूण पाच गोळे तयार झालेत माझे. अशा मोठ्या मोठ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता लाटताना गोळा छोटा असतानाच मी खसखस टाकून लाटून घेतलेले आहे, कारण गोळा छोटा असताना खसखस टाकली ना आपण तर छान अशी चिपकते आतपर्यंत त्या पोळीला आणि तळताना अजिबात खसखस ही तेलामध्ये सुटत नाही. असं दोन्हीकडून पोळी लाटतानाच मी सुरुवातीला छोटा गोळा असताना खसखस टाकून छान अशा जाडसर पोळ्या लाटून घेतल्यात. आता कापण्या तुम्हाला कशा आवडतात, जर तुम्हाला बिस्किटासारख्या खुसखुशीत कापण्या करायच्या असतील ना तर थोड्या जाडसर करा, म्हणजे रेग्युलर चपाती असते ना आपली त्यापेक्षा थोडी जाड करायची. छान अशा खुसखुशीत होतात आणि जाडसर असल्यामुळे मस्त अशा टम्म फुगतात आणि मस्त खुसखुशीत अशा या कापण्या होतात, संपेपर्यंत छान राहतात खुसखुशीत. आणि जर तुम्हाला मस्त कुरकुरीत हव्या असतील ना तर खूप पातळ पोळी करायची, पातळ लाटायच्या, त्या कापण्या खूप कुरकुरीत होतात बघा आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहतात, कारण सगळं अगदी मोजून मापून परफेक्ट आपण पिठं घेतली त्यामुळे अगदी परफेक्ट अशा ह्या कापण्या गोडीला आणि कुरकुरीत खुसखुशीत छान होतात. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ह्या आषाढमध्ये करून बघा, मापं घेऊन नक्की आवडतील तुम्हाला. तुम्ही पाहू शकता जाळी रेग्युलर चपाती असते त्यापेक्षा थोडी जाळ घेतली ही पोळी. छान अशा आता या कापण्या कापून घेणार आहे, मस्त डायमंड शेपच्या हव्या त्या आकारात कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. सगळ्या अशा मी कापण्या लाटून ताटात काढून घेतल्या आहेत. आता गोळा घट्ट असल्यामुळे, तेलाचं मोहन असल्यामुळे अजिबात लाटताना पीठ किंवा तेलाची गरज नाही पडत, कारण तेलाचं मोहन टाकले आपण आणि घट्ट असल्यामुळे छान अशा लाटल्या जातात. जाडी पाहू शकता तुम्ही, खसखस असल्यामुळे किती सुंदर दिसत आहेत त्या, छान लागतात खसखसमुळे, जरूर टाकावी. छान अशा ह्या कापण्या लाटून झाल्यावर मी तळण्यासाठी घेतल्या आहेत. मस्त मुलांना मधल्या भुकेसाठी छान पोटभरीचा आषाढाच्या निमित्ताने खाऊ होतो. आता तेल तापवलंय मी, अगदी जास्त धूर निघेपर्यंत तापवायचं नाही, छान असं मध्यम तापवायचं, म्हणजे छोटा गोळा टाकला ना तो लगेच वरती येतो, इथवर आपल्याला तापवायचं आहे. आता कापण्या टाकायच्या बसतील एवढ्या आणि मोठा गॅस करायचा कापण्या टाकताना. सगळ्या कापण्या टाकून झाल्या ना गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती मस्त सोनेरी रंगावर ह्या कापण्या तळून घ्यायच्यात. आता महत्त्वाची टीप म्हटली तर ह्या कापण्या तळताना गुळामुळे पटकन लाल होतात, त्यामुळे जास्त लालसर करू नये, कारण तेलातून निघाल्यानंतर देखील ह्या तळण्याची प्रोसेस चालू असते गरम असल्यामुळे आणि काळपट होतात, म्हणून थोडा हलका सोनेरी रंग आल्यावर यांना काढून घ्यायच्या तेलातून, म्हणजे गार होईपर्यंत मस्त अशा ह्या कलरच्या होतात छान. अशा सगळ्या कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता ज्या अशा जाडसर कापण्या होत्या ना त्या मस्त खुसखुशीत आल्या आहेत, प्रत्येक कापणी अशी फुगलेली आहे टम्म मस्त. तुम्हाला तोडून देखील दाखवते. छान संपेपर्यंत मस्त खुसखुशीत अशा ह्या कापण्या राहतात, चवीला अतिशय रुचकर होतात. शिवाय गूळ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे खूप पौष्टिक पदार्थ हा मुलांना खाऊसाठी होतो. मधल्या वेळेसाठी मुलांसाठी खूप छान उत्तम पर्याय आषाढाच्या निमित्ताने आपण घरात बनवतो. मस्त छान टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा कापण्या मी अर्ध्या कापण्या मी छान खुसखुशीत करणार आहे, मस्त जाडसर लाटून, आणि अर्ध्या कापण्या बारीक पातळ पोळी लाटून कुरकुरीत करणार आहे. तुम्ही देखील करून बघा.
कशी वाटली आजची रेसिपी? खूप साधी, सरळ, सोपी, प्रमाणबद्ध मापात घेऊन आपण बनवली ती. चवीला अतिशय रुचकर ह्या कापण्या तुम्ही ह्या वर्षी देखील नक्की तयार करून बघा. रेसिपी जर जरा देखील आवडली तरी नक्की लाईक करा, कमेंट करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पूर्णपणे निशुल्क आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.